राष्ट्रवादीचे युवा नेते रोहितदादा पवार हे जामखेड दौऱ्यावर आले असता जामखेड येथील विश्वदर्शन न्यूज स्टुडिओमध्ये त्यांनी खास भेट दिली व यावेळी आमचे विश्वदर्शन न्यूजचे संपादक गुलाबशेठ जांभळे यांनी पाहुयात घेतलेली एक त्यांची मुलाखत.
नमस्कार, अ, विश्वदर्शन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या विश्वदर्शन न्यूजमध्ये एक विशेष विशेष अतिथीला आपण निमंत्रित केलेलं आहे. अ, बऱ्याच दिवसापासून एक चर्चेत नाव आलेलं आहे, रोहित दादा पवार या ठिकाणी येत आहेत, जात आहेत आणि बऱ्याच लोकांची चर्चा आहे, अपेक्षा आहे आणि दादाकडे एक लोकांना वेगळ्या नजरेनं बघितलं जाते. या जामखेड तालुक्यात आणि विशेषतः आमच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
परंतु मराठी सत्तेचा उदय होत नाही ह्याची प्रमुख कारणं कोणती असली पाहिजे?
पुढे या परिसरामध्ये एक कसं आहे, एकतर सगळेच मराठी आहोत, त्यामुळे ह्याच्यामध्ये मी मराठी तो नाही असं कुठल्याही परिस्थितीमध्ये असं अशी परिस्थिती अशी आपल्या या राज्यामध्ये कधीच नाही आहे.
हो, या परिसरात. बरोबर. बरोबर. बरोबर.
काही प्रमाणात आत्ताचं शासन त्याच्यामध्ये कुठेतरी भेदभाव करण्याचा प्रयत्न करत असेल तर मला असं वाटतं की कुठलाही व्यक्ती असेल जो कोणी प्रतिनिधित्व करत असतो परिसराचं, त्याची जबाबदारी असते की त्या परिसरामध्ये असणारे जे विषय, जे काही अडचणी आहेत ते कुठेतरी समजून घ्यावा.
बरोबर.
तिथे असणारे लोक जे असतात, जे तुम्हाला मतदान करतात, त्यांना तुम्ही विश्वासात घ्या आणि तिथं मग त्यांच्याबरोबर काम करत असताना त्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न तिथे असणाऱ्या लोकसभा म्हणजे आपले खासदार असू द्या नाही तर आमदार असू द्या यांनी तो करावा.
बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यासाठी त्यांना वेगळ्या वेगळ्या विचाराची लोक ही एकत्रित करून तिथं कोणी शेतकरी असेल, कोणी मजूर असेल, त्यांची मुलं असतील, मुली असतील, महिला असतील, तिथे असणारे जे छोटे मोठे व्यावसायिक असतील त्यांनाही कुठेतरी विश्वासात घ्यावं लागतं.
बरोबर. हम्म.
आणि मग या सगळ्यांना विश्वासात घेतल्यानंतर मग कुठेतरी मला असं वाटतं की त्या परिसराचा विकास हा होत असतो. त्यामुळे जो व्यक्ती विश्वास विश्वासात घेत नाही, मतभेद करत असतो, जा थोडंसं गटतट हे तो करत असेल तर तिथं मग कुठेतरी आपल्या परिसराचा विकास हा मागे पडतो.
बरोबर. ओके.
आणि विकास करत असताना मला असं वाटतं की आधीच्या आमदारांनी विकास काय केला आणि आताच्या आमदारांनी विकास काय केला याच्यापेक्षा आपल्या तालुक्यात विकास काय झाला आणि इतर तालुक्यामध्ये काय विकास झाला याचं कुठंतरी अभ्यास जेव्हा सर्वसामान्य लोक करतील तेव्हा त्यांना कळेल की आपला तालुका किती मागे आहे.
दादा, विषय असा आहे की बारामती आहे, अकलूज आहे किंवा पश्चिम महाराष्ट्रातली बरीच काही गावं पाहिली तर त्याचा पॅटर्न इकडे राबवता येईल असं तुम्हाला वाटतं?
कसं आहे, कुठल्याही तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जिथं कुठं पाणी चांगल्या पद्धतीने असतं त्याचं नियोजन जर चांगलं केलं गेलं तर मला असं वाटतं की तिथं आपली सुरुवात होते.
दुसरं, त्या परिसरामध्ये कोणाला भीती वाटली नाही पाहिजे.
हो.
म्हणजे आता भीती का वाटली नाही पाहिजे? आता आपण बघा, जामखेडमध्ये आपण बसलो आहे, तिथं खूप मोठी बाजारपेठ आहे.
बरोबर.
असं म्हणलं जायचं की या परिसरातली सगळ्यात एक सात आठ तालुक्यांमध्ये सगळ्यात मोठी बाजारपेठ ही जामखेडला आहे.
आहे.
पण आता तुम्ही जर बघितलं, काही महिन्यांपासून नाही तर वर्षांपासून इथं ज्या घडामोडी होत आहेत, कुठेतरी लोकांमध्ये बंदुकीचा वापर केला जातो, कोणाला ते मृत्युमुखी पाडलं जातं.
बरोबर.
कालच एका कार्यकर्त्यांवर काही इतर बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी, म्हणजे आमचा अवधूत नावाचा एक कार्यकर्ता, त्याला मारहाण झाली.
बरोबर.
असे असे प्रकार जेव्हा घडतात तेव्हा एखादी कंपनी जर या परिसरामध्ये येत असेल तर तो दोनदा विचार करतो.
खरं.
त्यामुळे सगळं या परिसराचा विकास, कुठल्याही परिसराचा विकास करावा लागत असेल तर त्याला पाणी असणं महत्वाचं आहे.
बरोबर.
ते पाणी आपल्याला बाहेरून कुठून आणता येईल याचा अभ्यास करावा लागेल. असणारं पाणी त्याचं नियोजन आपल्याला कसं करता येईल, त्याचा अर्थ लोकांपर्यंत ते कसं नेता येईल.
कसं नेता येईल.
दोन विषय, म्हणजे एक प्यायला आहे आणि एक शेतीला.
बरोबर. बरोबर.
हे झालं शेतीच्या बाबतीत. त्यानंतर या परिसरामध्ये जास्त पाणी घेणाऱ्या कंपन्या आणून चालणार नाही.
बरोबर.
तिथं वेगळ्या पद्धतीच्या कंपन्या आपल्याला कशा आणता येईल. एम I D C हा एक भाग झाला, पण एम I D C मध्ये ते शासकीय कंट्रोल असतो, तर त्याच्यापेक्षा तो तर आणायचा प्रयत्न इथं लोकांनी केलाच पाहिजे.
हां. हम्म.
पण त्याच्या व्यतिरिक्त एखादी जर फॅक्टरी, टेक्स्टाईल वगैरे असं जर आपण कुणी आणू शकलं तर मला असं वाटतं की तिथे काही महिला, युवकांना, युवतींना नोकरी मिळेल.
बरोबर. बरोबर.
आणि जेव्हा जेव्हा वातावरण निर्माण होईल तेव्हा इथं जमीन समजा एक पाच एक लाख एकरला जात असेल तर लगेचच मला असं वाटतं की महिनाभरात तिथे एखादी चांगली फॅक्टरी आली, पाच लाखाची जमीन ही आठ नऊ लाखाला जातील, कदाचित तिथे असणारे शेतकरी जमीन विकणार नाही.
मोठ्या रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. बरोबर. दादा, विषय असा आहे की तसा या गावात पैसा कमी नाही. आताच आपण म्हटलो की बाजारपेठ चांगली, डेव्हलपमेंट चांगली, परंतु नैतिकदृष्ट्या ह्या गावात म्हणजे अतिशय खालच्या लेवलला ढासळलेला. म्हणजे एखादा गुन्हा दाखल केला की पुढचा माणूस परत कसा विनाकारण त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा, हे प्रयत्न सातत्याने इथं चालू असतात. आणि सर्वसाधारण माणूस हातबल होऊन पळत असतो. म्हणजे पोलीस पोलीस वगैरे सगळीच यंत्रणा बघितलं तर अतिशय ढासळलेली. या दृष्टीनं तिकडल्या धर्तीवर हिथं काय बदल करता येईल?
नाही, कसं आहे, सर्वसामान्य लोक जर बघितली तर मला असं वाटतं की पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के हे सर्वसामान्य लोक असतात.
आहे, बरोबर.
आता जे दोन टक्के लोक असतात ते कुठे दहशत करण्याचा प्रयत्न करतात. आता तुम्ही मला सांगा, दहशत का करू शकतात? जेव्हा त्यांना माहिती आहे की तो पोलीस पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर समजा आता तुम्ही अजितदादांना जर कुणी गेला गुन्हेगार आणि अजितदादा म्हणले की दादा माझ्याकडनं चुकून असा गुन्हा झालाय, तुम्ही पोलीस स्टेशनला सांगा, माझा गुन्हा माघार घ्यायला हवा.
राजश्रय, राजाश्रय वगैरे जो. बरोबर. बरोबर.
अजितदादा म्हणतील की मी काय पोलीसला वगैरे सांगणार नाही, तू गुन्हा केलाय ना, तू गुन्हा कर, तू गुन्हेगार आहे.
बरोबर.
मला आपल्याला सांगायचं असं आहे की छोटे मोठे जे गुन्हे असतात ते चुकून घडतात, त्यासाठी एखाद्या प्रतिनिधींनी फोन करणं वेगळं.
बरोबर.
पण मर्डर केलाय, चोरी केली, छेडछाड केली, महिलेला त्रास दिला, अशासाठी जर एखादा मनुष्य मारहाण केली असेल तर त्या लोकांसाठी जर कोणी फोन करत असेल तर मग तिथे असणाऱ्या गुन्हेगारांना असं वाटतं की आता आम्हाला कुणीच काय करू शकत नाही.
किंवा प्लॅनिंग करून जबरी मारहाण केली. बरोबर. बर.
त्यात होतं असं, त्या दोन टक्के लोकांसाठी अठ्ठ्याण्णव टक्के लोकांना त्रास होतो, तिथे असणाऱ्या व्यापारी वर्गांना त्रास होतो, तिथे असणाऱ्या सर्वसामान्य लोकांना त्रास होतो.
बरोबर. बरोबर.
आता व्यापारी लोकांना का त्रास होतो, तर तिथे जर बाहेरून लोक यायला जर घाबरले परिसरात तर मग तिथे व्यापार कमी होतो. व्यापार कमी होतो तर तुम्ही आडतीच्या दुकानामध्ये समजा दहा लोक काम करत असतील, जेव्हा एकदम धान धान्य वगैरे येत असेल आणि तिथं समजा जर धान्य कमी झालं नाही तर तिथं जर धंदाच कमी झाला तर दहा लोक नाही ठेवत, तो पाच लोक ठेवत.
बरोबर. खरं.
हे असंघटित क्षेत्र असलं तरी पाच लोकांची नोकरी तिथे जाईल.
म्हणजे तसं जर पाहिलं ना झाला तर जामखेड तालुक्यातली बऱ्यापैकी स्टँडर्ड जनता आता ही इथून स्थलांतरित होत आहेत लोक. म्हणजे कोणी पुण्याला चालले, कोणी बारामती शोधते, कोणी अकलूज शोधते, असे बऱ्यापैकी लोकांचं हे झालंय की लोकांचा या शहरावर विश्वास राहिला नाही. मला वाटतं हा विश्वास पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी, निर्माण करण्यासाठी आपल्या माध्यमातून काय प्रयत्न केले जातात?
मला असं वाटतं की लोकांचा या परिसरावर विश्वास उडलाय असं मी म्हणणार नाही.
बर.
त्यांचा विश्वास आणि त्यांचं प्रेम नक्की या परिसरावर, या तालुक्यावर आहे. दुसरं, आपलं घर सोडून जायला कोणाला आवडतं?
बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतं की त्यांचा विश्वास इथे लोकप्रतिनिधीवर उडला आहे, खासदार असू द्या नाही तर आमदार असू द्या, त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की या परिसरामध्ये कदाचित विकास होणारच नाही.
नाही नाही.
तर मला असं वाटतं की पुढे जाऊन खासदार असू द्या, आमदार असू द्या, ते खरंच काय विचार करतात, काय पद्धतीने विचार करतात, कुठल्या परिसरातले आहेत, त्यांनी काही गोष्टी अनुभवल्या आहेत का, त्यांना त्यातलं काय कळतं का, का फक्त जातीचं धर्माचं राजकारण करून फक्त या परिसरामध्ये आपली सत्ता कशी येईल याचा जर प्रयत्न कुणी करत असेल तर अतिशय चुकीचं आहे.
करते का? बरोबर. खरंय. बरोबर.
त्यामुळे ज्याला विकास काय तो कळतो, ज्यांनी विकास बघितलाय ती व्यक्ती जर या परिसरामध्ये आली तर मला असं वाटतं की तिथं आता लोकसभा आहे आणि आमचं तिकीट लवकरच डिक्लेअर होईल.
बरोबर.
ते डिक्लेअर झाल्यानंतर तुम्हाला सांगतो, गेले वीस पंचवीस वर्ष आज इथं बीजेपीची सत्ता आहे, काय झालं हे आपल्याला माहिती आहे.
डिक्लेअर माहिती आहे. बरोबर.
एकदा सत्ता बदल करून एकदा लोकांनी बघितलं पाहिजे आणि तो पहिलं परिवर्तन होईल.
खरं आहे. म्हणजे नेहमीचा तो पॅटर्न भावनिक राजकारण करायचं, धर्माचं राजकारण करायचं आणि जो महत्वाचा विषय आहे तो त्याला फाटा पाडायचा. दादा असं आहे की आमचा तालुका, इथली लोकसंख्या सगळी बघितली किंवा परिसर बघितलं तर सहा तालुक्याचा केंद्रबिंदू म्हणून हे जामखेड आहे. परंतु शैक्षणिक दृष्ट्या सुद्धा या गावचा तसा विकास अतिशय खालच्या दर्जाचा, म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत इथले ऐंशी टक्के मुलं सगळे स्थलांतरित आहेत. जर बारामतीला गेलं, सॉरी लातूर आहे, आपलं प्रवरानगर आहे, या ठिकाणी कित्येक विद्यार्थी आहेत. मला असं वाटतं की शैक्षणिक दृष्ट्या आपल्याला इथं अशी काय डेव्हलपमेंट करता येईल की इथली लोकसंख्या किंवा इथली मुलं इथंच थांबली पाहिजे.
लोकप्रतिनिधींनी तो प्रयत्न करावा की इथं शिक्षणावर मोठ्या प्रमाणात काम करावं लागेल.
बर.
आरोग्यावर हे काम करावं लागेल. इथे असणारे डॉक्टर चांगले आहेत, त्यांचा विश्वास घेऊन इथं काही शासकीय जे दवाखाने आहेत त्यालाही ताकद द्यावी लागेल.
खरंय खरंय.
आणि हे करत असताना मग तिथे छोट्या मोठ्या ज्या अडचणी असतात, नंतर मोठं एखादं ऑपरेशन असेल तर या परिसरामध्ये झालं तर कदाचित नगर, पुणे, बारामती या परिसरामध्ये या लोकांना जायला लागणार नाही. आणि एखाद्या अचानक एखादी गोष्ट घडली तर त्याला जो तीन चार लाख खर्च होतो तो काय लोकांना पेलवत नाही. तो ह्याच्याकडनं घे, त्याच्याकडनं घे, तर त्या अडचणी वाढतात.
बर.
शिक्षणाच्या बाबतीत पण एखादा मुलगा पुणे, नगर या परिसरामध्ये गेला तर महिन्याला त्याला पाच एक हजार तर कमीत कमी पैसा हा फक्त राहायला लागतो.
हम्म.
तर याच परिसरामध्ये जर चांगलं कॉलेज असेल ज्याच्यावर त्या पालकांचा विश्वास आहे की या कॉलेजमध्ये आपण गेलो, काही असतील पण पण अजून आपलं रयतचं चांगलं कॉलेज आहे, इतरही काही चांगले कॉलेजेस आहेत.
बरोबर.
तर मला असं वाटतं की जर पुढे जाऊन कुणी पण जर या परिसरात विकास करावा लागेल तर हे बाहेर गेलेले लोक परत आपल्या या परिसरामध्ये कसे येतील, त्याचा अर्थ विकास करत असताना शिक्षण, आरोग्य आणि इथे असणारे युवक, बेरोजगारीचा प्रश्न आणि पाण्याचा प्रश्न, या सर्व गोष्टींवर जेव्हा काम होईल तर मला असं वाटतं की इथं विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
दादा, उद्याचा तालुक्याला पडलेला प्रश्न आहे तो पाणी. आणि आपल्या बारामती ॲग्रोनं बऱ्यापैकी टँकर चालू केलेले आहेत, तर लोक आनंदी आहेत, गल्ली बोळात काही टँकर जातात, परंतु कायम स्वर कायमस्वरूपी पाणी योजना म्हणजे पाणी आलं पाहिजे किंवा आमचे काही तलाव आहेत ते कोरडे पडलेले त्याचा गाळ निघला पाहिजे. या धर्तीवर आपण कुठला पॅटर्न राबवून ही कामं करू शकतो?
कसं आहे, असणारं पाणी, पडणारं पाणी ते थांबलं पाहिजे.
ओके.
जो खर्च होतो, समजा शंभर रुपये खर्च होत असेल तर शंभर रुपयाचंच काम व्हावं.
बर.
नाहीतर काही प्रमाणात जर तुम्ही बघितलं तर बरेच लोक सांगतात, कारण की आता एक पदाधिकाऱ्यांचा चर्चा लोकांबरोबर आहे आमच्या राष्ट्रवादीचे, त्यामुळे ते सर्वसामान्य लोकांची चर्चा करत असतात. आम्ही सर्वजण गावात जात असतो, लोकांचं म्हणणं येतं की शंभर रुपयाचं काम सांगतात आणि जर एक पन्नास रुपयाचंच काम झालं असतं.
बर.
तर मला काय सांगायचंय की समजा शंभर रुपयाच्या शंभर रुपये म्हणजे एक उदाहरण देतो, कोटीभर रुपयाचं जर काम असेल आणि ते कोटीभर रुपयाचं झालं, जेव्हा पाऊस येईल तेव्हा मोठ्या प्रमाणात पाणी अडेल.
बरोबर.
कसं होतं की लोकांना असं थोडंसं आपल्या गावामध्ये थोडंसं खोदल्यासारखं वाटलं, काय विकास झाला, विकास त्याला म्हणत नाही. जर तिथं जेवढं जो परिसर असेल जो आपण खोदू शकतो तो आता अभ्यास करून खोदलं पाहिजे.
बर.
नाहीतर काय समजा एकाच ठिकाणी खोदत गेलं विहिरीसारखं तर ते काय आपल्याला परवडणारं नसतं, कारण का पाणी हे आपल्या विहिरीत न जाता विहिरीच्या खालून ते जातं. त्याला म्हणते अभ्यासक अभ्यासक लोक आपल्याला सांगतील, म्हणजे अभ्यास करून ते थोडी गोष्टी कराव्या लागतील. आणि कधी काळी जर हे सगळं नेटवर्क आपल्याला जोडता आलं कुठून तरी जिथं पाणी आहे तिथून जे आपल्याला कदाचित हा उकडी असेल, उजनी असेल, असे जे काय त्या सत्ता यावी लागेल.
बरोबर आहे. समजा उकडी आहे किंवा उजनी आहे.
ते आल्यानंतर निर्णय जो अभ्यासक निर्णय तो आपल्याला घ्यावा लागेल. सगळ्यात महत्वाची गोष्ट, याच्या आधी जो तुम्ही प्रामाणिक प्रयत्न केला, प्रामाणिक का म्हणतो, त्याच्यात तुम्ही फक्त तुमच्यापर्यंत विश्वास न ठेवता तुम्ही इतर लोकांना विश्वासात घेतलं.
बरोबर. खरंय.
त्याचा अर्थ की लोकांकडनं तुम्ही निधी गोळा केला, लोकांचा विश्वास त्या जो तलाव आहे ज्याच्यात तुम्ही आत्मा म्हणता, ज्याच्यात तुमचं सर्वांचं प्रेम आणि आस्था आहे, त्या त्यासाठी तुम्ही लोकांकडनं पैसा गोळा केला.
बहुत केलं.
तुम्हालाच मी प्रश्न करतो की त्यावेळेस जेव्हा तुम्ही सुरुवात केली तेव्हा पहिला चेक तुम्हाला कोणाकडनं आला, पहिले पैसे कोणाकडनं आले?
खरंय ते बारामती आणि मला वाटतं पुण्याकडूनच आलेले.
म्हणजे प्रशांतदादा जगताप आपले राष्ट्रवादीचे महापौर होते, अजितदादांनी त्यांना सांगितलेलं.
प्रशांत दादा जगताप आणि आपले पवार साहेब.
म्हणजे आता जेव्हा आपण सकारात्मक गोष्ट करत असतो, जेव्हा तुम्ही एका एवढ्या लोकांना एकत्रित करत असतो, तेव्हा चांगल्या विचाराची जी लोक असतात, जेव्हा तिथं राष्ट्रवादी असेल, दादा असतील, साहेब असतील, हे पण तुम्हाला मदत करायला पुढे येत असतात.
एकदम
त्यामुळे जर परत एकदा आपण सर्वांनी जर हे सकारात्मक वातावरण आपल्या गावामध्ये केलं, मीच तुम्हाला शब्द देतो, मीच साहेबांचा विचार पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो, आमच्यासारखे लोक तुम्हाला जुळतील एवढं तुम्हाला शब्द आज देतो.
वा, हे खरं. खरं तर दादा आम्हाला बऱ्यापैकी अनुभव आहे साहेबांचा किंवा सगळ्याच आपल्या टीमचा की आपली एक विचारधारा आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांसारखी किंवा फुले शाहू आंबेडकर हा आपण विषय म्हणतो, परंतु ही विचारधारा या साईडला शंभर टक्के प्रस्थापित करण्यात आपल्याला यश येईल साहेब.
तर बघा, प्रेम असतं ना, जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट मनापासून जेव्हा करत असता, पाणी देताय तर मनापासून देताय, लोकांशी चर्चा करताय मनापासून देताय, खांद्यावर जो हात ठेवला तो तो प्रेमाचा हात आहे, नुसतं फोटो काढण्यासाठी तुम्ही जेव्हा हा विश्वास तुम्ही लोकांना देताल आणि तुम्ही खरं जे आहे त्या पद्धतीने तुम्ही वागला आणि जर विचार लोकांपर्यंत तुम्ही मनापासून देत असाल तर मी तुम्हाला सांगतो हीच लोक जी आहेत ती आपली ताकद होईल.
ओके, बर,
आणि जेव्हा हे लोक ताकद होतील, सर्वसामान्य लोक एकत्रित होतील, त्या परिवर्तन आणि विकास झाल्याशिवाय होणार नाही. आणि लोक एवढे खुळे नाही आहेत की त्यांना कोणी फसवू शकतं.
नाही
लोक हुशार आहेत, विचार करतात. वातावरण काय टीव्हीवर कदाचित कमी प्रमाणात या सरकारच्या विरोधात दाखवलं जातं, पण पेपरच्या माध्यमातून असेल, आम्ही सर्वजण जेव्हा भाषण करत असतो, एखादा मुद्दा मांडत असतो, त्याच्यातून आता लोकांना कळायला लागलं,
विरोध खरंय. किंवा कालचा जो पुण्यातला कार्यक्रम होता त्यातून बऱ्याचशा सगळ्या कार्यकर्त्यांच्या गोष्टी सगळ्या क्लिअर झाल्या.
क्लिअर झाल्या. त्याच्यात दुसरं एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आता जो वाद लावला जातो जाती जातीमध्ये, त्याच्यात काय आहे की यांना फक्त राजकीय समीकरण करायचं, पण शेवटी एकत्र राहिल्याशिवाय एखाद्या मुलाला जर समजा एखादी नोकरी द्यायची असेल तर तिथं आपल्याला तो कुठल्याही समाजाचा असला तर मिळाली पाहिजे नोकरी.
जाती जाती खरंय, बरं बरोबर,
मग पण काय करायचं, मुद्दामून बहात्तर हजार नोकऱ्यांचं आमिष दाखवलं जातं, तिथं मग लगेच तुम्ही इलेक्शनच्या आधी कुठेतरी ती ऍड करता, त्याच्यामध्ये पण मग तुम्ही एका समाजाला मागे ठेवता, एका समाजाला म्हणतात नाही तुला दिलं पाहिजे, पण हा समाज आता हे त्यात तो पुढे वाद लावता. आणि बहात्तर हजार नोकऱ्या, पण बहात्तर हजार नोकऱ्या तुम्ही आमिष दाखवलं पण इलेक्शनच्या आधी दाखवलं.
खरंय
अरे पण आधी ज्या तुम्ही नोकऱ्या ज्याची परीक्षा झाली, ज्याचा लोकांनी फी भरली आहे, परीक्षा झाली, त्या लोकांना तुम्ही अजून सिलेक्शन पण करायला नोकऱ्या पण देणार, चार वर्ष तुम्ही त्यांना टांगत ठेवले आणि इथं तुम्ही इलेक्शनच्या आधी फक्त बहात्तर हजार, त्यामुळे लोक फसणार नाही.
खरंय,
लोकांना काय आहे फसवेपणा हे माहिती आहे. ते मला हा विश्वास आहे की लोक त्यांची सत्ता म्हणजे लोकांची सत्ता म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता ते नक्कीच आणतील, याचा आम्हा सर्वांना विश्वास आहे.
बरोबर.
तर आज आपल्या स्टुडिओमध्ये आदरणीय रोहित दादा पवार यांचा जो जामखेड आणि कर्जत तालुका दौरा आहे आणि जी सर्वत्र फिरून ते तालुक्याचा अभ्यास करतायत, उद्याचं राजकारण काय असेल हे दादांनाच माहिती आहे. आज तरी आपण त्याच्याविषयी पूर्ण चर्चा करणार नाही आहोत, परंतु दादांना येऊन जामखेड तालुका आणि कर्जत विषयी आपल्याशी ज्या सविस्तर गप्पा मारल्या, बोलले आणि ते उद्याही नेहमी आपल्या संपर्कात राहतील.
धन्यवाद.
धन्यवाद.